राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरातील हातभट्टी ठिकाणावर मंगळवारी धाडे टाकण्यात आल्या. या मोहिमेत राज्य उत्पादन शुल्क अ विभाग, ब विभाग, भरारी पथक व सीमा तपासणी नाक्याच्या पथकानं सकाळच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील हातभट्ट्यांवर टाकलेल्या धाडीत दोन आरोपींना अटक करण्यात आली. या कारवाईत निरीक्षक नंदकुमार जाधव यांच्या पथकानं विश्वनाथ फुलचंद पवार, वय चाळीस वर्ष, राहणार वरळेगाव तांडा, हा गुरप्पा तांडा येथे हातभट्टी दारू गाळताना आढळून आल्यानं त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवला. त्याच्या ताब्यातून अडतीसशे लिटर रसायन जप्त करण्यात आलं. तसेच या पथकानं सीताराम तांड्यावर धाड टाकून छत्तीसशे लिटर रसायन जागीच नाश केलं. आरोपी पळून गेल्यानं त्याचा शोध सुरू आहे. भरारी पथकाचे दुय्यम निरीक्षक शिवकुमार कांबळे यांच्या पथकानं बक्षी हिप्परगा येथे सव्वीसशे लिटर रसायन जागीच नाश केलं. दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे यांच्या पथकानं गुरप्पा तांडा येथे हातभट्टीवर अडतीसशे लिटर रसायन नाश केलं. सीमा तपासणी नाक्याचे दुय्यम निरीक्षक सचिन गुठे यांच्या पथकानं गणपत तांडा व सीताराम तांड्यावरील झुडपात लपवून ठेवलेले प्लास्टिक बॅरलमधील एकूण पासष्टशे लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केलं. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक सुखदेव सेद यांनी त्यांच्या पथकासह सोलापूर हैदराबाद रोडवर पाळत ठेवून विनोद काशीनाथ राठोड, वय चौतीस वर्ष, राहणार मुळेगाव तांडा या इसमास त्याच्या एम एच तेरा डी एस नव्वद तेरा सुझुकी एक्सेस मोटरसायकलवरून दोन रबरी ट्यूबमधून एकशे ऐंशी लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना पकडलं. त्याच्या ताब्यातून एकोणपन्नास हजार दोनशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. निरीक्षक माळशिरस सचिन भवड यांच्या पथकानं माळशिरस तालुक्यातील वेळापूर गावच्या हद्दीतील पारदी वस्ती येथे हातभट्टी ठिकाणावर धाड टाकली असता प्रियंका तानाजी काळे, वय तेवीस वर्ष, ही महिला एका प्लास्टिक कॅनमध्ये पन्नास लिटर हातभट्टी दारूसह मिळून आल्यानं तिच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आला. या ठिकाणावरून ऊसाच्या शेतात लपवलेल्या तीन बॅरलमध्ये पाचशे पन्नास लिटर गुळ मिश्रित रसायने जप्त करून जागीच नाश करण्यात आला. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक करमाळा दत्तात्रय पाटील यांच्या पथकानं भाळवणी तालुका करमाळा येथे विजय दत्तू काळे, वय चौतीस वर्ष, याच्या ताब्यातून आठशे लिटर रसायन व तीस लिटर हातभट्टी दारू असा बावीस हजार शंभर किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या संपूर्ण कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागानं नऊ गुन्हे नोंदवले असून चार आरोपींना अटक केले. दोनशे साठ लिटर हातभट्टी दारू, एकवीस हजार सहाशे पन्नास लिटर रसायन व एक मोटरसायकल असा एकूण पाच लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक अंमलबजावणी व दक्षता प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त पुणे सागर धोमकर यांच्या आदेशान्वये व अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक जगन्नाथ पाटील, नंदकुमार जाधव, पंकज कुंभार, सचिन भवड, दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे, शिवकुमार कांबळे, अंजली सरवदे, धनाजी पोवार, सुखदेव सीत, समाधान शेळके, श्रद्धा गडदे, दत्तात्रय पाटील, बाळू नेवसे, सचिन गुठे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, अलीम शेख, गजानन होळकर, जवान किरण खंदारे, अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, अशोक माळी, शोयब बेगमपुरे, विकास वडमिले, गजानन जाधव, तानाजी जाधव, प्रशांत इंगोले, अमित गायकवाड, आनंदराव दशवंत, नंदकुमार वेळापुरे, चेतन वनगुंटी, वसंत राठोड, योगीराज तोग्गी, वाहन चालक रशीद शेख, दीपक वाघमारे व मारुती जडगे यांनी पार पाडली.
कृष्णा साडी सेंटर, महिलांचं माहेरघर व मुलांचं आकर्षक वस्त्र दालन. कंचीवरम साडी, पैठणी, कंची साड्या, कॉटन साडी, वर्कवपट्टू साड्या, इरकल, बनारसी सारख्या अनेक आणि आकर्षक व विविध प्रकारच्या मनमोहक साड्या, ड्रेस मटेरियल, जेंट्ससाठी पॅन्ट शर्ट, टोपी, टॉवेल, बेडशीट, चादर, सतरंजीसह लहान व किशोरवयीन मुलींसाठी लेगीज, जेंगीज, लाच्छा, ब्लाऊज पीसच्या विविध व्हरायटी उपलब्ध. एकदा अवश्य या आणि खात्री करा. कृष्णा साडी सेंटर, प्रोप्रायटर ममता कुमावत. संपर्क चौऱ्याऐंशी शेहेचाळीस तीस शून्य दोन एकवीस, गुरुनाथ नगर, प्लॉट नंबर बारा, स्वागत नगर रोड, सोलापूर.